Gudhi Padwa Hindu नववर्षारंभ म्हणजेच गुढी पाडवा. हा सण आपण चैत्र शुक्ल प्रतिपदेला साजरा करतो, कारण ब्रह्मदेवाने ज्या सूर्योदयाच्या वेळी सृष्टी निर्माण केली त्यावेळी हीच तिथी होती. यावर्षी हा सण 30 मार्च 2025 या दिवशी आहे. या सणाच्या वेळी काय केले जाते आणि ते केल्याने त्याचे काय लाभ होतात हे आपण पाहूया. सर्वप्रथम या दिवशी अभ्यंग स्नान करावे. सर्वांनी नूतन वस्त्रे आणि अलंकार परिधान करावे. सूर्योदयाच्या वेळी धर्मध्वजाचे म्हणजेच गुढीचे पूजन करावे. याने सर्व सुखे प्राप्त होतात. देव, गुरु आणि ब्राह्मण यांचे पूजन करावे. ज्योतिषीचा सत्कार करून वर्षफल श्रवण केल्याने वर्ष लाभप्रद होते. या दिवशी निंबपत्र भक्षण करावे. यांनी सर्व व्याधींचा नाश होऊन सुख, विद्या, आयुष्य आणि संपत्ती प्राप्त होते. याच दिवशी चैत्र नवरात्रही आरंभ होते. शरद ऋतूमध्ये जसे नवरात्र बसवतात तसेच चैत्र प्रतिपदेला प्रारंभ करून नवदिनात्मक नवरात्र केले जाते. या तिथीला कल्पादी असे म्हटले जाते. या दिवशी श्राद्धादी कर्म केल्यास कल्पापर्यंत पितरांची तृप्ती होते. याच दिवशी प्रपादान म्हणजेच पाणपोई सुरू करून पुढील 4 महिने सर्वांना यथेच्छ पाणी द्यावे, म्हणजेच पाणपोई सुरू करावी. ज्यांना पाणपोई सुरू करणे शक्य नसेल त्यांनी नियमित कोणाही एका व्यक्तीला यथेच्छ पाणी द्यावे. यामुळे पितरांची तृप्ती होते. नववर्षाच्या निमित्ताने या सर्व धार्मिक कृती करण्यास शास्त्रकारांनी सांगितले आहे. आपापल्या क्षमतेनुसार यापैकी जास्तीत जास्त कृती आचरणात आणून सर्वांनी धर्मपालन करूया.